म्हणजे या, या सोहळ्याचा आनंद जर कोण लुटत असेल ही जी संस्कृती आहे ही कुणबी समाजाची संस्कृती आहे ही शेतीवाडी आटोपल्यानंतर या ठिकाणी या श्री हरीचा या गणरायाचा गुणगाण गाव या रसात नाहून जावं ही कुणबी समाजाची आपली परंपरा आहे ती आज जाखडी रूपानं आज सादर होते आणि तुम्ही जाखडीला प्राधान्य दिलं त्याबद्दल मी सलाम करतो आणि गण घेतो तेही तुमच्यासाठी ઘરે કુંડમી અમે શેત કરી ભદ પિકવન નચણી વરી ઘરે કુંડમી અમે શેત કરી ભદ પિકવન નચણી વરી જીનામ સહે કષ્ટ કરી દર વર્ષન બગા હો નંદને ગણપતિアナ તો तेजलबाई तेजल जरा चाली असताना चाली हे इकडे इकडं मी तिकडे स्टुडिओ डोक्याचा भजा करत असताना सुद्धा या करून त्याच्यावरती लिहिण्याचा प्रयत्न करतोय आणि मला म्हणते काट दे तुला आज खराब मटणाचा ताट द्यायला हवा गटारी होती हिच्या आज तुम्हाला काय सांगू हिच्या आज गटारी केली असती गटारी पण ह्या जसे येसनी लागलेत ना तसे कार्यकर्त्यांनी असे येसन लावून ठेवले बुवा आवाज करायचा आपला कार्यक्रम खरात नाही म्हणून तुझा याड काढी नित मला म्हणते दे दे। खर कुणवी आम्ही शेत करी खर कुणवी शेत करी भात पिकवून नाचणी बरी चिणा हे कष्ट करी बघा हो आनंदाने गणपती आन तोय घरी तर वर्षाने बघा हो आनंदान गणपती आणलं तोय घरी तर वर्षाने बघा हो आनंदाने गणपती आण तोय घरी दर वर्षाने बघा हो आनंदाने गणपती आण तोय घरी कला ही जप तो नारी लोक कलाही जपतोय लोक कलाही जपतोय नाचून नाला ना ना परी दरपर्शन बघा हो आनंद गणपती आण तो घरी दरपर्शन बघा हो आनंद गणपती आण तु घरी दरपर्शन बघा हो आनंद गणपती आले तोय घरी

त्यांना घागरी फोडायचं तू बाई घागरी फोडणारच पण उगाच तू पावरे नको नाही ना ना काय हाय काली पावडर लावून करून फक्त आले समोर हा ते आता पावडर लावून आले म्हणून नाही तर आमोशा पण आजची लाजल तिच्यासमोर आणि म्हणते याला काट द्या आता ऐक त्यांची चाल होती आप आपके मी, प्यार आप केम सधी फोडीन का तू जरी नाही म्हटलीस तरी फोडीन पण वासाडी उगाच बावरू नको हो कशामध्ये हवंय तुला साधी या ठिकाणी सोजवाल कार्यक्रम आहे म्हणून ऐक तू राधी केली फोडीन घागरी मुरली मी वाच मी, मी

माझी नाही हे राधा या श्रीहरीच्या मामाची बायको आणि ती कृष्णावरती एवढं जीव लावायची मी म्हणत नाही मरत होते म्हणून हे नाही असं म्हणणं चुकीचं श्रीहरीच्या ती एक आहे आणि मामाची बायको बर का आणि मामा श्रीहरीचा त्याची बायको राधा ती श्रीहरीवरती एवढं जीवापण प्रेम करायची नवरा असून त्याच्यावर मारायचे हा कसं घेते बघा आता हिचा नवरा पण आहे एवढा देखणं चिकन आपल्याला निवडलेला आमचा संदेश दादा आहे हा असू दे अशी कशी ही बाई वागलं ही शोभून दिसत का बरा हे बाई चाली आई अशी कशी ही बाई वागलं ही तुमा खर, ना शोभून दिसत का बरा तुम्हाला सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर तू सांगतोय कर असून नवरैवर ते दुसऱ्यावर तुमा सांगतोय कर असून नवरईवर ते दुसऱ्यावर तुम्हा सांगतोय कर असून नवराईवर ते दुसऱ्यावर चर्चेवर संपवत आहे आणि या ठिकाणी प्रश्नाकडे बोलतोय कागदीन बाईंचा विषय आहे विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे नावा शिव मंदिर होते त्यांची उंची किती आहे तिथे एक वृक्ष आहे त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्त्व काय बाईनं मी त्याच पहिल्याच म्हणजे दुसऱ्या बारीला पहिली बारी म्हणजे श्रीवर्धन झालं झाली दुसरी शिवाजी मंदिराला झाली त्यावेळेला मी तिचं उत्तर दिलेलं आहे बाईने शमीचे वृक्ष सांगितलं ते तिने मान्य केलेलं आहे त्याचं महत्व तिला पटलेलं नाही कारण शमीच्या वृक्षावरती या अर्जुनाचं गांडीव धनुष्य ठेवलं होतं दुसऱ्या कथेमध्ये द्रौपदीनं सफेद कापडामध्ये मुंडा त्यामध्ये शमीच्या वृक्षावरती सगळे शस्त्र ठेवली होती दुसरे महत्व मी यानंतर सांगणार आहे आणि त्या मंदिराची उंची तिला लांबी पण सांगितली उंचीच नाही सांगितली तर त्याची लांबी आहे सेहेचाळीस फूट आणि उंची आहे बहात्तर फूट ही बाई मी काढलेली नाही माझ्या घरात बसून केंद्राचं जे पुरातत्व विभाग आहे की जिथे विराटेश्वर मंदिर विराट राजाच्या नगरीमधलं जे मंदिर आहे त्याची उंची केंद्रीय पुरातत्व विभागानं काढलेली उंची आहे असं चार पाच ठिकाणी नोंदी गावल्या अगं येडे तू जर स्वतःक्रंत लिहिला असेल ना तर तुझं इकडं आण आणि मला सांग इतकी खोटारडी बाई नानायकबाई असेल ना या शक्तीमध्ये ते हे खोटारडी बाई एक नंबरशी मी भांडतो निसता असंच म्हणत नाही त्याला काहीतरी बेस आहे आणि त्याच महत्व असं आहे हिंदू धर्म ग्रंथामध्ये सांगितलेली दोन झाडे शनी किंवा शनीचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात हे शमी वृक्ष आणि पिंपळ वृक्ष या दोन झाडाची पूजा केल्याने शनिदेवाचा प्रभाव कमी होतो शनिदेवाच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करण्यासाठी घराभोवती शमीचे झाडे लवावीत यासाठीची याशिवाय ती फुले व पाने शनीच्या नकारात्मक प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो आता दुसरा भाग रामायणातही शमी वनस्पतीचे महत्व सांगितले आहे लंकेवर ज्या वेळेला युद्ध घोषित करण्यापूर्वी भगवान रामाने शमीच्या झाडासमोर प्रार्थना केली त्याचप्रमाणे अर्जुना अर्जुनाने, अर्जुनाने वनवासात ब्रहनडाचे रूप धारण केले तेव्हा त्याने आपले दिव्य गांडीव धनुष्य शमीच्या झाडावर लपवले होते ही त्याची महती आहे अजून जर तुला हे महत्व पटलं नाही तर माझ्याकडे त्याचे औषधी महत्व किती आहे ते मी तुला सांगतो प्रत्येक बारीत आता हे जर पटलं नसेल ते माझ्या ग्रंथात दिले नाही बाई लय बाई विचित्रही ही कुठला ग्रंथ आहे ते दाखवत पण नाही या ग्रंथात आमच्याकडं आम्ही दाखवतो कागद जर माझ्या समोर लिखाण आहे त्याच बघा सगळ्यांनी आणि बाय ग्रंथाला किंवा ज्या उत्तराला काहीतरी बेस आहे कुठेतरी मान्य करायची हे जर गुरुन शिकवलं नसेल ना बारीक करू नको तुझी योग्यता नाही ही प्रश्न उत्तरावर चालणारी बारी आहे हे गाणी सादर केली म्हणजे होत नाही आणि म्हणून सर्वांनी या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगतो शमीचं झाड लावा त्याची पानं खैराच्या पानासारखी असतात बारीक झाड असतं त्याला जास्त पाणी लागत नाही काटेरी असतं पण त्याच जसं मुंगसाचं दर्शन घेतो ना आपण मुंगसाचं दर्शन घेतल्यानंतर दिवस चांगला जातो हा मी अनुभवतो तुम्ही पण अनुभवला तसा शमीच्या वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अडलेली कामे होतात हे शमीच्या वृक्षाचं महत्व आहे आजपासून तरी तुम्ही दारात लावा बारीचं एवढं जरी सापडलं झालं तरी चालेल माझ्या दारात आहे म्हणून तुम्हाला सांगतो कारण का आमच्या दारात नसेल तरी तुम्हाला सांगायचं लावा म्हणून उपयोग नाही आमच्या दारात आहे खास करून ते लावलेलं आहे कारण का मी गणपतीला वाहतो तर जाऊ दे प्रश्नकडे जाऊयात सगळी वडीलधारी मंडळी आहेत म्हणजे अध्यक्ष मंडळी सगळी वारकरी मंडळी आहेत वारकरीच्या वेशामध्ये या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना आनंद लुटलेला आहे या सोहळ्याचा आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही एक पद घेतो आणि एक या आपल्या मंडळाच्या नावाचं एक पद घेतो बरोबर ना आणि बारीश संपूत झालं ना वेळ जरासा दादा काय तुम्ही सांगा फक्त मला आदेश द्या आम्ही आटपतो आमचं काय म्हणणं नाही तुम्ही सांगितलात ओके ओके घेऊ ना हा बाई बघित मी म्हणून घेतोय केवढी जाडजुड आहे काही दिवसांनी तिला साडी पण पुरणार नाही निसता खायाच माहिती जरा बाई काम कर कष्टाची काम कर म्हणजे अशी उशील सडपात आणि म्हणून म्हणते तुम्हाला सांगू आणि माय माऊले या ठिकाणी आहेत आणि म्हणून सांगतोय ना आपल्या नवऱ्याला आहे ना मी सांगत असतो पण आज सांगतो नवऱ्याला आहे ना असं जपाना की त्याचा एवढा ताण आहे तो हलका करण्याचा प्रयत्न करा तुमचा संसार सुखाचा होईल कारण का माहितीये काय आज अवलोकन करा या ठिकाणी महिला वर्ग असतील तर जास्त प्रमाण अटॅकचं हे पुरुषांचं आहे स्त्रीला अटॅक जास्त येत नाही अत्यल्प आहे म्हणजे म्हणतात ना शंभरातले तीन टक्के असेल एवढंच अटॅकचं प्रमाण स्त्रियामध्ये कारण का त्या व्यक्त होतात एकमेकींसमोर किंवा रडून व्यक्त होतात पुरुष व्यक्त होत नाही आणि म्हणून त्याला जास्त अटॅक येतात आणि म्हणून स्त्रियांनी आपल्या नवऱ्याला जपलं पाहिजे त्याला जीवापाठ जीव लावलं पाहिजे संसार तुमचा सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही बारीमध्ये सांगतोय आणि म्हणून म्हणतोय कस तुम्हाला सांगू नवऱ्यावरती करते आराम खाऊन फुग खाऊन बघा बघा खाऊन बघा खाऊन जाम परत घेतो कस तुम्हाला सांगू आज नवऱ्यावरती करते राज करीना घर काम साधोदि करते आराम बघाही खाऊन जाम नुसती फुगले टा बघाही खाऊन जाम नुसती फुगले टाई खा आमचे मित्र की ज्यांच्या म्हणतात ना त्यांचं प्रेम माझ्यावरती नितांत आहे आणि दरवर्षी महामाईची सेवा करण्यासाठी मी पिसे मध्ये असतो असे आमचे भगवान दादा नरवणकर अरविंदी मादलेकर पिसई काटकरवाडी या ठिकाणी मोठं नामवंत शाहीर या ठिकाणी आपल्यातून निघून गेले फक्त दोन ओळी त्यांची घेतो त्यांची फरमाईश आहे आणि त्यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचा परत दिसून दिलेलं आहे गेले उदय बुवा सोडून सांग झाल सांग झाल कसं महामाई येते आठवण या शाहिरांची हि म्हणते पिसईची तरुणाई येते आठवण या शाहिरांची हि म्हणते पिसईची तरुणाई येते आठवण या शाहिरांची म्हणते पिसईची आठवड्याचा <muchas> दिकास दिकास या ठिकाणी कुणवी समाज विकास संघाकडून या ठिकाणी पाचशे संपूर्ण गीतांसाठी त्यांचं मनापासून आभार मानतो धन्यवाद या ठिकाणी समाजाचं चा तुमचं चाललेलं कार्य गावाचं जो नवरे विभाग आणि म्हणून त्याचं गीत या ठिकाणी वेळ झाल्यामुळे आभार मी सांगतोय म्हणजे म्हणणार नाही मी दुसऱ्या बारीला घेईन तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो दुसऱ्या फेरीला तेजलबाईलाही शुभेच्छा देतो चांगली बारी कर आणि नंतर आमची होणार आहे काही एक मिनिट असेल का दोन मिनटं असू दे तुम्हालाही शुभेच्छा देतो या ठिकाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद